आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 155व्या तर देशाचे दुसरे प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री यांच्या 120व्या जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. स्वच्छ भारत अभियानाची दशकपूर्ती सर्वत्र साजरी. राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पुण्यात बावधन इथं हेलिकॉप्टर दुर्घटनेत 3 जणांचा मृत्यू. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूचा तपास करण्यासाठी न्यायालयीन आयोगाची स्थापना. आणि पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा पुढच्या वर्षी भारतात होणार. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे दुसरे प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देश आज त्यांना आदरांजली वाहत आहे. महात्मा गांधी यांची आज 155वी जयंती असून त्यानिमित्त देशासह परदेशातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि केंद्रीय मंत्र्यांनी नवी दिल्लीतल्या महात्मा गांधींच्या राजघाट इथल्या समाधीस्थळी पुष्पांजली अर्पण केली. त्यानंतर त्यांनी माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या 120व्या जयंतीनिमित्त विजयघाट इथल्या समाधीवर आदरांजली अर्पण केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गांधी जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. गांधी जयंतीनिमित्त आज सर्वत्र स्वच्छता दिवस साजरा करण्यात येत आहे. स्वच्छ भारत अभियानाला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांसमवेत भाग घेतला. यावेळी स्वच्छतेशी संबंधित 9,600 कोटी रुपयांच्या अनेक प्रकल्पांचा प्रारंभ त्यांच्या हस्ते झाला. यात अमृत प्रकल्प, स्वच्छ गंगा राष्ट्रीय अभियान आणि गोबरधन योजनेअंतर्गत 15 बायोगॅस प्रकल्पांचा समावेश आहे. यावेळी अमृत 2.0 योजनेअंतर्गत सातारा पालिकेच्या स्वयंचलित पाणीपुरवठा प्रकल्पाचं तसंच नळ जोडण्यांना अद्ययावत मीटर बसवण्याच्या कामाचं मोदी यांनी दूरस्थ पद्धतीने उद्घाटन केलं. स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी असून यासाठी प्रत्येकानं कार्यरत राहणं गरजेचं आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. स्वच्छता पंधरवड्याच्या सांगतेनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाला आज 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. ही राष्ट्रीय स्तरावरची मोहीम 2 ऑक्टोबर 2014 रोजी सुरू झाली. त्यामुळे 5,54,000 गावांना हगणदारीमुक्त गावांचा दर्जा मिळाला आहे. त्याचबरोबर 11 कोटी 65 लाख घरगुती शौचालयं बांधण्यात आली. 2014 ते 2019 या वर्षात अतिसारामुळे होणारे लाखो मृत्यू रोखण्यात आले आहेत, असं जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात म्हटलं आहे. त्याचबरोबर स्वच्छतेमुळे माता आणि बालकांचा मृत्यूदर कमी झाला आहे. देशात या मोहिमेमुळे लोकांच्या जीवनात गुणात्मक परिवर्तन झाल्याचं मत भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी समाजमाध्यमावर व्यक्त केलं आहे.
राष्ट्रीय महामार्गाच्या बांधणीच्या सामग्रीमध्ये 80 लाख टन विलगीकृत कचऱ्याचा वापर करण्यात आला असल्याचं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात सांगितलं. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त नागपूर महापालिकेतर्फे आयोजित श्रमदान कार्यक्रमात ते बोलत होते. नागपूर महानगरपालिकेमध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी औष्णिक वीजनिर्मिती प्रकल्पाला पुरवलं जातं. पेंच, कोराडी, खापरखेडा या प्रकल्पातल्या राखीव पाण्याचा वापर आता शेतकऱ्यांना सिंचनासाठी होत असल्याची माहितीही गडकरी यांनी दिली. कचऱ्यापासून बायो सीएनजीची निर्मिती शक्य असून महानगरपालिकेनं आता आपल्या ताफ्यातल्या वाहनांमध्ये अशा इंधनाचा वापर सुरू करावा, अशा सूचनाही गडकरी यांनी यावेळी केल्या. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त नांदेड पोलीस परिक्षेत्रातल्या नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात आजपासून व्यसनमुक्त गाव मोहीम राबवली जाणार आहे. त्याव्यतिरिक्त या पोलीस परिक्षेत्रातल्या चारही जिल्ह्यांमध्ये तंटामुक्त गाव समित्या स्थापन केल्या जाणार आहेत. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आज अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरी जिल्हा प्रशासनानं आज परिसर स्वच्छता अभियान राबवलं. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं स्वच्छता हीच सेवा अभियान राबवण्यात आलं असून या अभियानात 696 ग्रामपंचायतींनी सक्रिय सहभाग घेऊन हे अभियान यशस्वी केलं. या अभियानाविषयी बोलताना सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे म्हणाल्या.
या अभियानाअंतर्गत जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम राबवण्यात आले. सार्वजनिक ठिकाणे, कार्यालये, सार्वजनिक व खाजगी इमारती, रस्ते, पर्यटन स्थळे, रेल्वे स्थानक, ऐतिहासिक स्थळे इत्यादींची स्वच्छता तसेच स्वच्छता कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित करणे अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये एकल प्लास्टिक न वापरण्याबाबत देखील जनजागृती करण्यात आली. गृहभेटीद्वारे जनजागृती करून एक झाड आईच्या नावे अशा पद्धतीचा देखील उपक्रम राबवण्यात आला. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत निर्मिती करण्यात आलेल्या विविध प्रकल्पांचे देखील उद्घाटन व लोकार्पण करण्यात आले.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. पुण्यात बावधन इथं आज सकाळी हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या दुर्घटनेत 3 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये 2 वैमानिक आणि एका अभियंत्याचा समावेश आहे. हे हेलिकॉप्टर पुण्याहून मुंबईच्या दिशेने निघालं होतं. बावधन परिसरातून आज सकाळी 6:45 वाजता हेलिकॉप्टरने धुके असताना देखील उड्डाण केलं. त्यानंतर हा अपघात झाला. घटनास्थळी पुणे महानगरपालिका, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण तसंच अग्निशमन दलाकडून बचावकार्य करण्यात आलं.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूचा तपास करण्यासाठी न्यायालयीन आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. निवृत्त न्यायाधीश दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखालचा हा एकसदस्यीय आयोग या प्रकरणातली पोलिसांची भूमिका तसंच इतर संबंधित बाबींचा तपास करेल. अक्षय शिंदेला तळोजा कारागृहातून रायगडला नेत असताना पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत 23 सप्टेंबर रोजी तो ठार झाला होता. देशातल्या 14 पूरग्रस्त राज्यांना केंद्र सरकारने 5,850 कोटी रुपयांहून अधिक निधी जारी केला आहे. यामध्ये महाराष्ट्राला 1,492 कोटी रुपये, आंध्र प्रदेशला 1,000 कोटी रुपये, गुजरातला 600 कोटी रुपये आणि तेलंगणाला 417 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. या राज्यांना यावर्षी अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनाचा फटका बसला. शारदीय नवरात्रोत्सवाला उद्यापासून प्रारंभ होत असून त्यानिमित्त बाजारपेठा सजल्या आहेत. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यंदा पावसाचं सावट असूनही सजावटीसह लागणारं साहित्य, मातीचे घट, झेंडूची फुलं यांच्या खरेदीसाठी राज्यात बहुतेक सर्व बाजारपेठांमध्ये गर्दी दिसून येत आहे. घरगुती तसंच सार्वजनिक मंडळांमध्ये देवीच्या प्रतिष्ठापनेची तयारी मोठ्या उत्साहात सुरू आहे. रंग, उत्साह आणि आनंदाचं प्रतीक असलेल्या या नवरात्रीनिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. खो खो या देशी खेळाची पहिली विश्वचषक स्पर्धा पुढच्या वर्षी भारतात होईल, असं भारतीय खो खो महासंघ आणि आंतरराष्ट्रीय खो खो महासंघानं आज जाहीर केलं. 54 देशांमध्ये हा खेळ खेळला जातो. या स्पर्धेत मात्र 6 खंडातले 24 देशातले 16 पुरुष संघ आणि तितकेच महिला संघ सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा आठवडाभर चालेल. या स्पर्धेमुळे खेळाला असलेल्या समृद्ध वारशाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली जाणार आहे. आधी मातीत खेळला जाणारा हा खेळ आता मॅटवर खेळला जातो. या स्पर्धेच्या निमित्तानं भारतीय महासंघ 10 शहरांमधल्या 200 शाळांमध्ये सदस्यत्व मोहीम राबवणार आहे. इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशनतर्फे आयोजित ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या 25 मीटर पिस्तूल प्रकारात भारताच्या दिवांशी हिनं सुवर्णपदक पटकावलं. तसंच भारताच्या तेजस्विनी दिवांशी आणि विभूती भाटिया यांनी महिलांच्या 25 मीटर पिस्तूल स्पर्धेच्या सांघिक प्रकारात देखील सुवर्णपदकाची कमाई केली. सध्या या स्पर्धेत भारत 10 सुवर्ण, 1 रौप्य आणि 3 कांस्य पदक अशा 14 पदकांसह पदक तालिकेत आघाडीवर आहे. दृश्यकलेच्या क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्यांना राज्य शासनातर्फे देण्यात येणारा वासुदेव गायतोंडे कला जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ चित्रकार लक्ष्मण श्रेष्ठ यांना जाहीर झाला आहे. सन 2022-23 साठीच्या पुरस्कारासाठी शोध समितीची बैठक उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. 5 लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 155व्या तर देशाचे दुसरे प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या 120व्या जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. स्वच्छ भारत अभियानाची दशकपूर्ती सर्वत्र साजरी. राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पुण्यात बावधन इथं हेलिकॉप्टर दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यूचा तपास करण्यासाठी न्यायालयीन आयोगाची स्थापना. आणि पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा पुढच्या वर्षी भारतात होणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.